नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू तसेच मानवत या ठिकाणचे आपल्याकडे कापूस बाजारभाव लाईव्ह पावते आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस गेलेले सात हजार पाचशे दहा रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार रेंटच कापसाला सात हजार एकशे दहा रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी आज आठ मे दोन हजार चोवीस रोजी सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर सेलू येथून मिळालेला आहे. तसेच बघा शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आज आठ मे दोन हजार चोवीस रोजी जास्तीत जास्त दर आहे सात हजार पाचशे तीस रुपये क्विंटल आणि कमीत कमी दर आहे सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. सरासरी सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल आणि रेंटचला कमीत कमी दर आहे सहा हजार रुपये क्विंटल आणि रेंटचला जास्तीत जास्त दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल.